नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्याच्या उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार आज सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी सुनेत्रा पवारांनी प्रीती संगमावर यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतीस्थळाला अभिवादन केलंय. तर सुनेत्रा पवारांसोबत सुनील तटकरे, रुपाली चाकणकर, रुपाली ठोंबरे पाटील आणि मकरंद पाटील यांची उपस्थिती होती. नाशिकमध्ये पत्ता विचारण्याच्या बहाण्याने महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र ओरबाडण्यात आलंय. पाथर्डी फाटा परिसरातील वासनगर गार्डन गेट जवळ ही घटना घडली आहे. चोरीची संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. नाशिकच्या कामगार नगर परिसरात 6 महिलांच्या टोळीनं भीक मागण्याच्या उद्देशानं फिरत असताना एका घरातून 8,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून काही संशयित महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. वसई पश्चिमेकडील रेल्वे स्थानक परिसरात ग्राहक आणि रिक्षा चालक यांच्यात तुंबळ हाणामारी झाली आहे. सुट्टे पैसे देण्या घेण्यावरून सुरू झालेला हा वाद काही क्षणातच चिघळला. रिक्षा चालकाने दादागिरी करत ग्राहकाला मारहाण केली आहे. घटनेमुळे रेल्वे स्थानक परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. हिंगोलीच्या कळमनुरी शहरात सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह चालवलं जातं. या वसतिगृहामध्ये विद्यार्थ्यांना निकृष्ट भोजन मिळत असल्याचा प्रकार विद्यार्थ्यांनी पुढे आणलाय. जेवणामध्ये किडे आणि आळ्या असल्याचा फोटो आणि व्हिडिओ विद्यार्थ्यांनी समोर आणलाय. विद्यार्थ्यांना मिळत असलेल्या या निकृष्ट भोजनाबाबत स्वयंपाक्याला जाब विचारला असता त्याने उद्धट वर्तन केल्याचं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यात एक अत्यंत हृदयद्रावक घटना समोर आली आहे. शिरूर तालुक्यातील पाबळ गावात कौटुंबिक कलह आणि मानसिक छळाला कंटाळून 30 वर्षीय महिलेनं आपल्या 2 चिमुकल्या मुलांसह आयुष्याचा शेवट केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात भिशीच्या नावाखाली मोठा आर्थिक गैरव्यवहार उघडकीस आलाय. जादा परताव्याचा आमिष दाखवत मायलेकाने 15हून अधिक नागरिकांची सुमारे 2 कोटी 99 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. पैसे मागितल्यास धमकावल्याचाही आरोप असून संबंधित मायलेकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सांगलीच्या विष्णू अण्णा फळ मार्केटमध्ये पहिल्यांदाच आंबा दाखल झालाय. कुणकेश्वर देवगडमधून देवगड हापूस आंबा दाखल झालाय. आंब्याच्या एक डझन पेटीला 4000 ते 6100 रुपये विक्रमी दर मिळालाय. रबाळे पोलिसांनी रिक्षा चोराला अटक करत 3 रिक्षा जप्त केल्यात. यावेळी चौकशी दरम्यान आरोपी महेश गवळे याने गुन्ह्याची कबुली दिली असून पोलिसांना 3 गुन्ह्यांची उकल करण्यात यश आलंय. राष्ट्रीय एकात्मता स्वातंत्र्य चेतना महोत्सव अंतर्गत चंद्रपूर शहरात राष्ट्रीय एकात्मता दौड स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. ही राष्ट्रीय एकात्मता दौड गांधी चौक ते जयपूर गेट या मार्गावर पार पडली आहे. यामध्ये प्रशासकीय अधिकारी, कलावंत खेळाडू, विद्यार्थी तसेच दिव्यांग बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.